हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर आजचा आपला टॉपिक आहे हायपर ॲसिडिटी आणि त्यावरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट. तर हायपर ॲसिडिटीचे खूप सारे कारणे आहेत. हायपर ॲसिडिटी का होऊ शकते? तर सगळ्यात पहिलं आपण कारण पाहिलं तर फूडमध्ये स्पायसी फूड, फॅटी फूड जर आपण जास्त प्रमाणामध्ये कंझ्युम केलं तर हायपर ॲसिडिटी होऊ शकते. कॅफेनसुद्धा आहे किंवा अल्कोहोल जे लोक जास्त घेतात, जास्त लार्ज मील घेणं किंवा इरेग्युलॅरिटी असणे जेवणामध्ये, हे सुद्धा खूप विशेष कारण आहे. लाईफस्टाईल फॅक्टरमध्ये आपण पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर स्ट्रेस आहे. स्ट्रेसमुळे खूप हायपर ॲसिडिटी होऊ शकते किंवा फिजिकल ॲक्टिव्हिटी ज्या लोकांची खूप कमी असते, त्याबरोबरच स्मोकिंग असेल, अल्कोहोल असेल, ह्या गोष्टी जर जास्त प्रमाणामध्ये होत असतील तर. मेडिकल कंडिशन आपण पाहिली तर GERD, gastro oesophageal reflux disease ज्या व्यक्तीला आहे त्यांनासुद्धा ॲसिडिटी असते. पेप्टिक अल्सर्स अशामध्ये सुद्धा हेलिकोबॅक्टर पायलोरी इन्फेक्शन झालेलं असेल अशा व्यक्तीमध्ये. मेडिकेशनमध्ये आपण पाहिलं तर non steroidal anti inflammatory drugs जे आहेत आपण घेतले, म्हणजे ॲस्पिरिन असेल किंवा बाकीचे जे आहेत अँटीबायोटिक्स असतील किंवा अँटी डिप्रेसंट असतील, अशा मेडिसिनमुळे सुद्धा हायपर ॲसिडिटी होऊ शकते. बाकीच्या फॅक्टरमध्ये आपण पाहिलं तर प्रेग्नन्सी आहे, ओबेसिटी, जे लोक खूप ओबेज आहेत किंवा वयामानानुसार सुद्धा हायपर ॲसिडिटी होऊ शकते. तर होमिओपॅथीमध्ये खूप साऱ्या मेडिसिन्स आहेत. आपण होमिओपॅथिकली ॲसिडिटीवर खूप छान उपचार करू शकतो. पण त्या अगोदर आपण कोणकोणते फूड आपण अवॉइड केले पाहिजे? जसं सांगितल्याप्रमाणे फॅटी फूड किंवा fried food, deep fried food जे आहे ते पूर्णपणे आपल्याला अवॉइड करायचे आहेत. किंवा स्पायसी विशेष ज्या आहेत, चॉकलेट खायचं नाही आहे किंवा कॅफेन, कॉफी, कार्बोजिनेटेड जे बिवरेजेस आहेत ते पूर्ण. होमिओपॅथीमध्ये खूप साऱ्या मेडिसिन्स आहेत. ॲसिड रिफ्लक्स असेल किंवा गॅस होत असेल, ब्लोटिंग होत असेल, सगळ्यात पहिलं मेडिसिन आपण पाहिलं तर रोबिनिया 30, 2 थेंब 2 वेळा आपल्याला थोड्याशा पाण्यामध्ये किंवा डायरेक्टली ऑन the tongue आपण घेऊ शकतो. ॲसाफोडिडा 30, 5 थेंब सकाळी, 5 थेंब संध्याकाळी आपण घेऊ शकतो थोड्याशा पाण्यामध्ये. जर खूप सारे ढेकर येत असतील, पोटामध्ये गॅस होत असेल, ॲसिड रिफ्लक्स होत असेल, ॲसिडिटी होत असेल, हायपर ॲसिडिटी होत असेल तर आपण ॲसाफोडिडा 30 पोटन्सीमध्ये घेऊ शकतो. सगळ्यात छान आणि मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन म्हटलं तर नक्सोमिका 30 आपल्याला रात्री घ्यायचं आहे, 2 थेंब झोपताना. खूप छान रिझल्ट पेशंटला येऊन जातो. नक्सोमिका जरी आपल्याला जर पूर्णपणे आपली ॲसिडिटी कंट्रोल करायची असेल तर आपण कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा घेऊ शकतो. रोबिनिया 30, ॲसाफोडिडा 30 आणि नक्सोमिका 30 पोटन्सीमध्ये सेम सेम क्वांटिटीमध्ये आपण मिक्स करून त्या पेशंटला आपण सकाळी 2 थेंब आणि संध्याकाळी 2 थेंब देऊ शकतो. खूप छान रिझल्ट येतो. गॅस होत नाही, पोटामध्ये ब्लोटिंग म्हणजे खूप टोचल्यासारखं पेशंटला होऊन जातं, तर ते सुद्धा होत नाही. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ, वेगवेगळ्या आजारांवरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट तुम्हाला पाहायची असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याबरोबरच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि लास्ट म्हटलं तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you so much.